हैया. शुभ दुपार, रामकृष्ण हरी. त्या पण अर्चुताई आणि तुम्ही पण अर्चुताई. मी तुमच्यासोबतच बोलत होते. त्यांची ना माझी आजच ओळख झाली. त्या तुमच्या भावाला ओळखत असतील, पण मी काय त्यांना अजून कधी बघितलेलं नाही. पण सहज आपली मोबाईल उचकत होते, असंच ऐकत होते गवळणी आणि अं, त्यांची लाईव्ह दिसली तर तिथं तुम्ही दिसल्या, मग मी आले, मग बोलले थोड्या वेळ ना. त्यांची आणि माझी ओळख नाही अर्चुताई, तुमच्यासोबत बोलत होते मी. म्हणजे सेम सेम नाव होतं मला. <laughs> म्हणा म्हणा गाणं. बरं बरं चालते. तुम्ही माळकरी का अगोदर मला सांगा अर्चुताई. बोलते हा. थोडंसं पाणी पिते. मग बकरं आहे माझ्या पाठीमागं इथं, थोडंसं चांगल्या जागेवर येते, पाणी पिते आणि लगेच म्हणते मला ताण लागली. पिशवी आहे आणि पाणी आहे माझ्याकडं. हड. त्या पण लय चांगल्या आहेत. मी पण आज लय दिवसांनी गेले त्यांच्या लाईव्हला. हां, माझी ओळखच नाही. तुमची आणि माझी ओळख आहे आणि यांची त्यां त्या ताईसोबत पण ओळख आहे. त्या नाही म्हटल्या का वहिनी आहे का दादा आहे. कारण मी कसं लई लाईव्हवर म्हणजे असते, पण व्हिडिओ तेच बनवित्यात आणि जात्यात पण. त्यांना जास्त वेळ असतोय ना, आता आपल्याला काय स्वयंपाक अन सगळी कामं. पण आज तुम्ही दिसले तिथं आणि त्यांचं पण अर्चुताई नाव, माझी आणि त्यांची आजच ओळख झाली. <laughs> दम नाही निघत का गुलाब दादा? हॅलो. एकच मिनटं पाणी पिते हा. मी लहानपणापासून माळकरी ताई, लहानपणापासून. मटण हा विषयच नाही आमच्याकडं. बोलते हा, एकच मिनटं. तुम्हाला आवडते ना गाय, म्हणजे गाण्याचा छंद आहे ना तुम्हाला पण अर्चुताई? त्यांचा चॅनल होता तो डिलीट झाला, आता त्यांनी दुसरा केला आहे. हो का? <clears throat> स्वभाव छान आहे पण त्यांचा ना. होड. रामकृष्ण हरी माऊली. त्या म्हणत होत्या ना त्या ताई, त्यांच्या पण मी लाईव्हला जाते बरं का, लाईव्हला पण जाते. काही इंस्टाला पण असतात अं, त्यांचे व्हिडिओ. आपल्याला इंस्टा आपल्याला.
टाकतात मग कधीतरी. शुभ दुपार, झालं का जेवण? बोला, लाईक करा सर्वांनी. अर्चुताई म्हणते हा, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते घेऊन येते, सोनियाचा पाट तुला बसाया देते, सोनियाचा पाट तुला बसाया देते, बसाया देते पाणी घेऊन येते, बसाया देते पाणी घेऊन येते. हो, आत्ताच झालं जेवण. मला पण आवडतं गाणं, म्हणायला येत नसलं तरी मला ऐकायला तर लय आवडतं. मला पण लय आवडतं. मी पूर्ण जो जेव्हापासून दिंडी चालू होत्या का तोपर्यंत पूर्ण माझं सगळं नेटच ते व्हिडिओ व्हायरल झालेल्या गवळणी, अभंग आणि सगळ्या वारी वारीच्या नाही का मुलाखती हेच बघण्यात गेलं ताई. जोपर्यंत नाही का दिंडी जशा चालू झाल्या का, माझे फादर पण माऊलीच्या दिंडी होते अर्चुताई. तर तो सगळं म्हणजे पूर्ण मी तेवढे दिवस आहे ना आमचे थोडंसं नाही का <clears throat> आमच्या याच्या आमच्या परिवारावर थोडंसं दुःख पण कोसळलंय, म्हणजे भरच भरपूर मोठं दुःख कोसळलंय, तरी पण नाही का लय मोबाईल नाही बघितला, पण जे बघितलं ते सगळं देवाचंच बघितलं ताई. आत्ता दोन तीन दिवसापासून मी लाईव्ह चालू केली. थोडंसं दुःखात आहे आमची सर्व फॅमिली, पण आता हळूहळू हळूहळू आपलं पुढचं चालू करायचं आहे सगळं. तीन महिने लाईव्ह बंद होते अर्चुताई. मेंढ्यांना पण बरं वाटतं असेल असं गाणं ऐकत चरायला. हो, माझ्या मेंढ्या पण लय छान आहेत हो. <laughs> मग बरं वाटतं अहो सगळं. तुम्हाला एक दाखवू का अर्चुताई? म्हणजे नाही का आपल्यापेक्षा आहे ना मुक मुके प्राणी लई म्हणजे हे आहेत. तुम्हाला एक माझी मेंढी बघा, माझ्या मुलीचं नाव गौरी आहे अर्चुताई. तिला तर ती आली ना माझ्या बकरांकडे इकडं म्हणजे आपल्याकडं वाड्यावर, ती गेल्यावर मला करमत नाही म्हणून मी इथं पण एका मेंढीचं नाव गौरी ठेवले. ती गेली का तिलाच आवाज येते, तीच माझ्याकडे येते अर्चुताई. बघताय ना मी.
आवाज देते बघा. गौरी, गौरी धर इकडे चल, गौरी धर, ए गौरी धर खाऊ चल. अर्चुताई बघा बघा आली का ती मागं पळत आलेली तिची मुलगी. बघा ही माझी गौरी. अर्चुताई बघताय का तुम्ही? बघा ही सफेदवाली गौरी आहे आणि ही तिची मुलगी बघा. माझ्या मुलीचं नाव गौरी म्हणून हिचं पण मी मेंढ्यांमध्ये नाव गौरी ठेवले. पार किती लांब चरत असली ना तिकडं ताई, तरी गौरी जर म्हटलं ना पळत ती अर्चुताई. त्यापेक्षा मला तर वाटतंय काय झालं आहे ताई. अं, अहो अर्चुताई, माझे एक भाचे एक्सपायर झालेत आणि एक माझ्या ननंदबाई पण एक्सपायर झाल्यात मधल्या. आणि मोठ्या ताई आहेत ना आमच्या मनीषा ताई, त्यांचे मोठे चिरंजीव म्हणजे माझे मोठे भाचे तिकडंच होते ते अमेरिकेला, तिकडंच एक्सपायर झाले. आणि माझ्या आता मध म मधल्या ननंदबाई आहेत ना, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्या पण आता आज किती तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस दिवस झाले वाटतं आज ताईंला आपल्यातून जाऊन. त्यामुळे परिस्थिती अशी नव्हतीच लाईव्ह घ्यायची किंवा व्हिडिओ टाकायची. तीन महिने पूर्ण चॅनेल बंद होतं आमचं, गुढीपाडव्यापासून पूर्ण चॅनेल बंद, ना व्हिडिओ ना लाईव्ह. पण आता थोडं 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 आपलं करीत राहिले. आमच्या मोठ्या ताई आहे त्यांची, त्या पण म्हटल्या आता थोडंसं नाही का मागं टाकत टाकत चालायचं, म्हणून आता थोडीशी घेते लाईव्ह, थोडंसं बरं वाटतंय, बाकी काय नाही. माझं चार्जिंग कमी आहे बरं का, अचानक मोबाईल स्विच ऑफ होईल. नमस्कार वहिनी, हॅलो. हो हो ताई बघितलं, हां बघितलं ना माझी गौरी बघितली ना, आशुभाऊन त्यांना माहिती आहे. आशुदादा नमस्कार. लहान ताईला काय झाले, लहान ताईला काय झाले? आशिष दादा मा माझ्या लाईव्हला काय येत नाही. लहान ताईला नाही, मधल्या ताई, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. आशुभाऊ, आशुभाऊ चला आपण दुसरं बोला, कारण कधी कधी मनीषा ताई पण असतात सीसीला. उगाच आता थोडंसं नाही का चाललंय व्यवस्थित सगळ्यांचं, नाही का, नको आठवण काढून द्यायला, बाकी काय नाही. मनात तर असतेच आठवण, पण बोलण्यातून नको, कारण ताई पण असतात सीसीला बरं का. आशुभाऊ होड. ओके वहिनी. अर्चना ताई नमस्कार. तुम्ही दादाला फोन करू शकता, संध्याकाळी दादासोबत बोलू शकता आशुभाऊ. ही न गोष्ट न नाही का मिनटा मिनटाला ध्यानात येणारी गोष्ट आहे, त्यामुळे विसरू शकत नाही. थोडंसं कानामागं टाकत चालायचं, बाकी काय नाही. होड. एवढं सगळ्यांना अचानक काय झालं? तेच ताईंचा ॲक्सिडेंट झाला अर्चुताई, आणि दादा अमेरिकेला होते ना, तिकडंच ते एक्सपायर झालेत. गोल गोल फिरतंय का अर्चुताई? बघा ना मेंढ्यां पाठीमागं कसं असतंय. डोकं दुखतंय जाम, डोकंच उतरत नाही, त्याच्यामुळे बघा पॅक बांधून लाईक केला आहे. ओके, फार पॅक बांधून टाकली स्कार्फ, सारखं डोकं फार जाम दुखतंय हो. पूर्ण डोकं बांधून टाकले बार असं मागून. रानात दिवसभर बकरां पाठीमागं बघा अर्चुताई मागं बकरं आहेत.
चालायचंच. आली देवाजीच्या मनात येते, कोणाचे चाले ना असं असतंय अर्चुताई, अवघड आहे. आणि दादा कुठे आहेत? त्यांचं थोडंसं काम होतं त्यामुळे तिकडे गेलेत. लाईव्ह वर बघितलं असेल ना ताई तुम्ही? थोडंसं काम होतं आता थोडंसं राहतच नाही का काही ना काही मागं पुढं, ते गेलेत तिकडं. येतील मला नेऊ लागायला वाड्याकडे, येतील नेऊ लागायला. मला इथं रानात आणून घातलं. परत विषय सोडावानी. हो हो हो, चालतंय चालतंय आशुभाऊ. लय डोकं दुखतंय आशुभाऊ, काय सांगू तुम्हाला. ते पण आहेत, थोडंसं काम होतं त्यांचं ना, गेलेत जरा. जोपर्यंत नाही का डोक्यात येते, पण असं सारखं सारखं नाही का हे करून ना डोकं जाम दुखतंय आशुभाऊ. दिवसभर स्कार्फ मी सोडित नाही. पण तेवढंच लाईव्ह घेतल्यावर थोड्या वेळ बोललं तर बरं वाटतं थोडं अर्चुताई. वहिनीचं काय चाललंय? बोला चला, लाईक करा. पाचच मिनिटात लाईव्ह बंद करते. मी लाईव्ह पण नव्हते घेणे घेणार, पण अर्चुताईला नाही का ऐकायचं होतं माझा आवाज, म्हणून मी लाईव्ह घेतली थोड्या वेळ अर्चुताईसाठी. बोला सीसीवरची मंडळी, चला लाईक करा, कमेंट्स करा. मेंढ्या मेंढ्या चालल्या कुठे आहेत? पैलवान गब्बर पवार कुठंच नाही दादा, इथंच रानात आहेत, कुठं नाही चाललं. पाऊस आहे का वहिनी? आज नाही आहे दादा. वहिनी बरी ना आशुभाऊ? आज पाऊस नाही, आज होतं ऊन. आता म्हणजे आहे थोडंसं आभाळ आलेलं आहे, पण पाऊस नाही आहे आत्ता. या काय मी रानातच बसलेली आहे बघा. आपले बघा ना इथले व्हिडिओ असतात सगळे दादा. बघा रानात बसले. अर्चुताई आहे की गेल्या? रानात बसलेली मी. अहिल्यानगर. पवार दादा अहिल्यानगरवरून बोलतोय आम्ही, अहिल्यानगर. तुमच्याकडं पाऊस आहे का अशुभाऊ?
तेवढंच आपलं थोडंसं करमणूक. अर्चुताई गेल्या काय आहेत सांगा कमेंट करून. चारा वाळली ताई. हा थोडासा पाऊस कमी झालाय ना, चारा वाळला नाही दादा. इथं बऱ्याच दिवसापासून आम्ही रानात मेंढ्या चारतो या ना, थोडासा कमी पडलाय आता, ठीक आहे. अं, आता वाडा उचलायचाच आहे आपल्याला, आज नाही पण उद्या आम्ही वाडा उचलून कुठंतरी शेतात नेणार आहे. आता काय झालंय, सगळे वावरं नाही का बाजऱ्या केल्यात लोकांनी, कोणी अं, मका केल्यात, वावरं कसे अं, सगळे उभारलेत ना शेतात, सगळे माल आहेत, त्याच्यामुळे आता कोणाच्या वावरांनी बसायला चान्स नाही. हाय वहिनी, हाय, ठीक आहे. किती दिवस झाले आले नाही रे रोहिणी ताई तुम्ही? म्हणजे नाही का तुमचा नाही प्रॉब्लेम, माझाच आहे. मेंढ्या कात्रज आहे का? नाही नाही, कात्रण झाली. अं, रोहिणी ताई, माझाच प्रॉब्लेम होता, त्यामुळे मीच नव्हती दोन तीन महिने लाईव्ह घेतली. तुमची तब्येत कशी आहे ते सांगा, तुम्ही कशा आहेत? अमोलला फोन करायला सांगा ना प्लीज. तुमच्याकडे नंबर नाही आहे का? आता तो दादा येतच नाही लाईव्हला, अमोल दादा. अमोल दादाला माझी सगळी रिअल परिस्थिती माहिती झाली ना, त्याला माहिती आहे आता काही ताई अं, त्या लाईव्ह घेत नाही. मीच दोन तीन दिवसापासून लाईव्ह घ्यायला लागले. आमची परिस्थितीच नव्हती ताई, चॅनलच आमचं पूर्ण दोन तीन महिने बंद होता. आता थोडं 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 आम्ही चाललोय पुढं पुढं ढकलत, त्यामुळं घेतली. आणि आता त्या अर्चुताई म्हटल्या वहिनी घ्या पाच दहा मिनटं, मला आवाज ऐकायचा तुमचा, म्हणून घेतली. थोडंसं नाही का आमच्यावर लय दुःखाचा डोंगर कोसळलाय मोठा, त्यामुळं आम्ही लाईव्हच घेत नव्हतो. नमस्कार मनीषाताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. थांबा थोडा वेळ, बरं वाटेल तुम्हाला पण. आहे मी बरीच आहे. मेंढ्या कात्रज नाही वाटतं का? काचल माझा फोन उचलला नाही, मग कामात असतील अमोल दादा, कामात असतील हो. कारण आमचंच काही अं, हे नाही. आता मी काल सकाळी लाईव्ह घेतली ना, आता त्या अर्चुताई बोलल्या घे म्हणून घेतली थोड्या वेळ. होड. जय मल्हार ताई, जय म जय मल्हार शंकर दादा, जय बाळूमामा. फोन उचलायला सांगा. माझ्याकडं नंबर नाही आहे, पण यांच्या मोबाईलमध्ये आहे अमोलदादाचा नंबर, माझ्या मोबाईलमध्ये नाही. तर तुमचा नक्कीच निरोप देईन मी संध्याकाळी. अमोलदादाला फोन करून सांगन का रोहिणीताईंनी फोन उचलायला सांगितलं आहे. आता नाही माझ्या मोबाईलमध्ये, शक्यतो माझे थोडेच फॅमिलीचेच नंबर आहेत आणि अमोलदादाचा नंबर आहे, ते पण आपल्या फॅमिलीतलेच आहेत. पण नाही का जास्त करून माझ्या मोबाईलमध्ये कमी नंबर आहे आणि त्यांच्याकडे जास्त. गोल गोल फिरत आहे. हा थोडीशी त्या बाजूने गेल फिर त्याच्यामुळं.
रेंज नाही का? हो, थोडंसं रेंज प्रॉब्लेम आहे, पण मीच थोडीशी खाली आली बकरांपासून थोडीशी. राम राम पाहुणे, आम्ही धनगर जेजुरीचे आहोत. बरं बरं दादा, चालते. प्रभाकर दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळूमामा. होड. रोहिणीताई, का दिसत नाही का व्यवस्थित? म्हणजे माझा मोबाईलच आहे कमेंटच करायला, म्हणजे नाही का मोबाईलच जुना झालाय, त्याच्यामुळं असं नाही का थोडंसं असं पुसट पुसट दिसतंय. पण आपलं चालतंय तेवढंच थोडं फार नाही का. हो, दिसत नाही. हा रेंज प्रॉब्लेम आहे थोडासा आणि मोबाईल पण जुनाच झालेला आहे ताई हा. आमच्याकडे दुसरा मोबाईल नाही यांचा, मग आम्ही त्याच्यावरच करतो ॲडजस्ट. पण आता ते नाही माझ्यासोबत, गेले थोडंसं बाहेर. मग मी ह्या मोबाईलवरून. या ताई जेजुरीला. हो दादा, वेळ भेटल्यावर नक्कीच येऊ. आता हे मग आमचे एका हे बकरे आहेत एवढे पाठीमागं, त्याच्यामुळं नाही येता येत. पण एकदा दोनदा गेलेलो जेजुरीला. जेव्हा देवाच्या मनात येईन तेव्हा जाऊ. मी पण धनगर आहे नाते पुते वरून. हो, माहिती आहे ना ताई, रोहिणी ताई माहिती आहे. जय मल्हार माहिती आहे ना मला. मला नव्हतं माहिती, पण ते अमोलदादा लाईव्हला येत होते तेव्हाच अमोलदादांनी सांगितलं. माहिती ना ताई, रोहिणी ताई. ओळख त्यांनीच करून दिली ना माझ्या लाईव्हला. अरे बापरे नंदबाई, नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वातीताई, कशा आहे तुम्ही? व्हिडिओ खूप छान टाकला बरं का तुम्ही, तो गळ्यात माळा घातल्याला. गाई लय लांब गेली खाली. नाही नाही, हाय अक्का. ते काय ते कुत्रे आहेत ना त्यांच्याशी, एक एकूण पिलू आहे आणि एक एकूण मॉन्टी. बघा तुम्हाला झूम करून दाखवते. बघा दोन कुत्रे आहेत तिच्यापाशी बसलेली, एका साईड त्या साईडचा पिलू आहे आणि या साईडचा हे मॉन्टी. आवाज दिला तरी. आमचा मोठा वाडा आहे धनगराचा. हो का दादा, छान. हो का, झाला का जेवण? हो, जेवले मी. शेपू आणि पालक मिक्स भाजी होती, लसणाची चटणी, बाजरीची भाकर. जेवले मी ताई. डबा आहे माझ्याकडं. हे गेले जरा बाहेर, मला म्हटले येईन मी कामावरून जेवायला. त्यांचा डबा माझ्यासोबतच आहे पिशवीत. मग सोनं नाणं काय, सोनं नाणं काय म्हणजे सगळं काय आहे का हो ताई? तुमचा व्हिडिओ मला लय आवडला तो स्वातीताई. मी कमेंट पण टाकली, तुम्ही बघितलं का नाही मला माहीत नाही. काहीच नको बाबा, फक्त माणुसकी पाहिजे माणसाला आणि सगळे सुखी पाहिजे. सोनं नाणू पण नको, काहीच नको, सगळे सुखी पाहिजे एवढंच देवाकडे मागणे, बाकी काही नको.
जेजुरीच्या दादाला सांगते मी वहिनी. हा बिराड कुठे आहे? बिराड लांब आहे ना, बकरं चारायला रानात घेऊन आलोय दादा. बघितलं आहे मी. हा स्वातीताई, विराड तिकडे लांब आहे दादा, आणि इकडे बकरं रानात आणि बिराड लांब आहे. आता आम्हाला उद्या ना एक भुईमुगाचा पाला चारायचा आहे. आजच्याच दिवस आम्ही वाडा जागेवर ठेवणार आहे. आम्हाला उद्या सकाळचं एक टॉनिक पाजायचं आहे. असंच गडबडीत राहिले पाजायचं. लष्ट उचली होती, तर तेवढं टॉनिक पाजलं. आम्ही उद्या वाडा उचलणार आहे, इकडं आणणार आहे वावरात. थोडं आ बकरं बी बरे होतील मग. बिराड पण आहे आमच्याकडं. नमस्कार ताई साहेब. नमस्कार वैभव दादा. रामकृष्ण हरी. फटाफट लाईक करा, कमेंट्स करा छान छान. वैभव दादा स्वागत आहे मनापासून. गरीब गरीब ताईच्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल मनापासून अभिनंदन. आणि छानपैकी सपोर्ट करताय त्याबद्दल पण अभिनंदन वैभव दादा. हड हट. काय झालं बकरांना? झालं नाही का ताई काही? अं, काय होतंय आता बरेच दिवस थोडासा प्रॉब्लेम होता ना, त्यामुळं आम्ही एकाच जाग्यावर राहिलो नाही का. मग त्याच्यामुळं आता थोडंसं जागा बदली केली ना, असं असतंय ताई. बकरांचं जेवढं आपण तळ उचलू म्हणजे तळ नवीन नवीन वाघूर लावू ना, तेवढे आपले बकरं चांगले राहतात. बाकी काही नाही. एका जागेवर थोडं कंटाळल्यासारखं आपण कसं कुठं गावाला नाही गेलो एका जागेवर पार आपल्याला वाटतं कुठंतरी जावं, तसंच बकरांचे बकरांना असं असतंय स्वातीताई, रोज जागा बदली केली ना तर आजार बिजार काढते नाही बकरं, असे मस्त राहतात बुवा असं. हावडी बालिंगा लंगडत होता, बरा झाला का? हा तो बरा झाला ताई, सगळे बरे आता. फक्त आहे ना अं, एक कोकरू थोडंसं हे सफेद आणि एक लावार आहे, पण ते पण चालत थोडे थोडे. बाकीचे पार सगळे व्यवस्थित आहे. पण आजच काढायचा होता वाडा, पण यांचं काम होतं तिकडं दादाकडं. मग हे गेले दादांकडं आणि मग हे म्हटले आजच्या दिवस राहू दे, उद्या सकाळचं टॉनिक पाजू आणि मग नेऊ ओलिशा दुसरीकडं. हो का? हां, माणूस येताना काय आणत नाही आणि जाताना पण सोबत काही नेत नाही, मग अभिमान गर्व कशाला? अगदी बरोबर वै- वैभव दादा. नाही नाही, मला ते मला तुम्ही माझ्या मनातलं बोलले, मला पण ते नाही आवडत बरं का. जाऊ द्या. साधं राहणीमान, बोलणं चांगलं हेच माणसाला महत्वाचं आहे. काय पैसा, बांगला, गाडी, दागदागिने काही कुणी संग नेत नाही हो. गर्व तर नसलाच पाहिजे माणसाला. माणसाला माणुसकी पाहिजे. पैसा असून सुद्धा पैसा खर्च करायला सुद्धा देवाने मौका दिला पाहिजे ना. हम्म, बरोबर आहे का नाही? आम्ही मोठे ठोंबरे, मोरे पडवळकर, महानवर, तोरवे, माने, मदने, लकडे, देवकाते अशी भरपूर धनगर समाज आहे. हो हो बरोबर. मोरे काय माणसामध्ये नम्रता पाहिजे. नम्रता असेल तर माणूस जग जिंकू शकतो. अगदी बरोबर दादासाहेब.
नाही दादा, आमचं सगळं साधंच राहणीमान, आमची सगळी फॅमिली पण साधीचे. बघा बघा मेंढरा पाठीमागे. वैभव दादा, तुम तुम्ही आत्ता माझ्या लाईव्हला दुसऱ्यांदाच आलेत आणि सकाळी आले ते. गर्व नाही कशाचा आणि काही नाही आहे, ते रिअल परिस्थिती बघा मेंढरा पाठीमागच आहे. किंवा मग चॅनेलला एक नाव द्यायचं आणि एक सांगायचं, ते आम्हाला नाही जमत. जे आहे तेच व्हिडिओ असतात आमचे, आहे तेच दाखवलं पाहिजे माणसाने रिअल. प्रभाकर दादा, याड नावाची माणसं आमचे पण खूप सारे पाहुणे आहेत. याड ह्या या नावाची माणसं आपले पण पाहुणे. हा बरोबर आहे मनीषाताई, तेच म्हणलं ना आपल्यात सेप आपले तर आपल्याला देव का ते तर शेजारी मनीषाताई आहे की नाही. ठोंबरे पण आहेत, तोरवे आहेत, माने आहेत, मदने आहेत, पडवळकर नाही वाटत मला. मग आपल्याकडे आहेत ना एवढ्या ना आडनावांची. घ्या. काय होत आहे? चल इकडे ये, चल. मनीषाताई रामकृष्ण हरी माऊली. गावडे दादा आले बाबा, लय दिवसातून आले. रामकृष्ण हरी गावडे दादा, लय दिवसातून आठ आले. अशा आडनावाची माणसं हा आहेत ना. घ्या. बोला तुम्ही, मी गाईला फिरविते थोड्या वेळा. लय आठवण झाली ती मनीषा ताईची सर्वांना. बोला गावडे दादा, मीच त्यांना बोलवते थोडा वेळ लाईव्ह लावून. जाऊ द्या, बरं वाटतंय थोडंसं नाही का. लय डोकं दुखतंय माझं पण जाम. आपली लाईव्ह फॅमिलीच खूप छान आहे, सगळे आठवण काढतात, पण मीच विषय बंद करायला सांगते सगळ्यांना ताईमुळं. पण नाही का प्रत्येकाला आपल्या मनातलं बोलावं वाटतं नाही का, म्हणजे थोडं बोलल्याने हलकं होतं मन. तरी पण आशुभाऊ आले ना, सग आशुभाऊनी मगाशीच सांगितलं विषय बंद करा. त्यांना सांगितलं ना मनीषा ताई पण असतील लाईव्हला सीसीला, म्हणे वय वहिनी बंद करा विषय सगळा. आपली माणसंच लय भारी आहेत सगळे. काय पण आपल्या भारी माणसांनाच कोणाची तरी दृष्ट लागली. नितीन, चहा पाणी झाले का ताई? रामकृष्ण हरी. गावडे भाऊ पण लय छान आहेत, सगळीच फॅमिली लय छान आहे आपली. हॅलो रामकृष्ण हरी. माने दादा हड. हाय अमोल दादा, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. लाईक करा. बरेच लाईव्ह मेंबर आलेत आणि जे आपले रोजचे लाईव्ह मेंबर आहेत त्यांनीच आमच्याकडे गावच्या गाव आपल्या समाजाचे आहेत, पण निवडणूक आली की वेगळे होतात. हो का, चालूच असायचं.
सगळ्यांनी लाईक करा चॅनेलला, सबस्क्राईब करा. वैभव दादा व्हिडिओला कमेंट टाकत जा, व्हिडिओ बघत जा. आपले असेच साधे रानातले वाड्यावरचे व्हिडिओ असतात. चालतंय ताई, बाय. काळजी घ्या, चहा पाणी घ्या, उपवास आहे, टेन्शन घेऊ नका. आठ नंबर लाईक डन केले ताई मी. ओके दादा. चला बाय मग सर्वांना. पुन्हा घेतली लाईव्ह उद्या तर या. आता घेणार नव्हते पण ते अर्चुताई म्हटले घ्या वहिनी पाच दहा मिनिटं म्हणून घेतली. एवढी जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. बाय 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 ताई, बाय बाय दादा, रामकृष्ण हरी. नऊ नऊ नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. मला माहीत पण नव्हतं आपलं किराणा दुकान आहे म्हणून सकाळी बघितलं मी तुम्हाला दुकानात. नमस्कार ताई, नमस्कार दादा, रामकृष्ण हरी. दुकानावर आहे का शेतात आहे? आता दुकानावरच असाल ना, वेळ झाली दुकान चालू करायची. देवीदास दादा नमस्कार. माळी दादा एक हॉटेल पण आहे आणि एक किराणा दुकान पण आहे, शेती पण.